त्यांनी पण उद्या निघून जाईल, उद्या माझं बाळ लाख मोलाचं होईल असं नाही. त्यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. आभाळ जेव्हा आभाळ होते आणि या पुढच्या मानपत्र वाचनासाठी सौ वैशाली तायडे यांना या ठिकाणी निमंत्रित करतो की त्यांनी मानपत्र वाचनासाठी या ठिकाणी यावं. बुलढाण्याच्या काव्यक्षेत्रातील एक नाव, दैनिक महाभूमीचं जे महिलाविषयक पेज जे चालवतात.
मातीत मळतात माणसं, कशी उन्हात उन्हात तळतात माणसं. जीवाचा भाव लई सस्ता, चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, गावाकडं चल माझ्या दोस्ता. गाव गाव तुटलंच नाही. गावाकडची माणसं कधी तुमच्यापासून तुटलीच नाही. म्हणून झगमगत्या मायानगरीत मुंबईत आपण कधी रमलाच नाही. मंत्रालयात उच्चस्थ पदावर काम करतानाही मन मात्र गावाकडं गुंतलेलं. मातृतीर्थ सिंदखेड राजासह बुलढाणा जिल्ह्यासाठी काही करता येईल का या सदैव गुंतलेलं. म्हणून आपण लोकजागर करून उत्कर्ष करण्यासाठी सदैव प्रयत्नशील. त्याच उत्कर्ष नावानं फाउंडेशन करून आपण सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक चळवळीची मुहूर्तमेढ मातृतीर्थावर रोवली. सुटी दरम्यान तुमचे अधिकारी मित्र विदेशात किंवा पर्यटन स्थळी सैर करत असताना आपण मात्र गावाकडे येऊन जाणीव आणि जागृतीनं काम सैरभैर होऊन केलं. चळवळ हा आंबेडकरी चळवळ न वारकरी चळवळ यातला परिवर्तनाचा समान धागा शोधून आपण त्याचा नेहमीच पुरस्कार केला. संविधानाचा जागर आणि पंढरीची वारी, संविधानाचा जागर आणि पंढरीची वारी याचा समन्वय आपण साधला. शांतीचा निळा, क्रांतीचा भगवा आणि सृजनाचा हिरवा अशा विविध रंगात आपण एकरूप होत गेला. मंत्रालयात गावाकडचा माणूस काम घेऊन आला की आपण कामाच्या आधी त्याचे केलेले आदरातिथ्य आपल्या प्रती गावागावात आदराची भावना निर्माण करणारे ठरले. पण आपणाला घाई झाली होती, आपणाला घाई झाली होती जनसेवेसाठी काया झिजवण्याची. म्हणून विहित कालावधीच्या आतच आपण स्वेच्छानिवृत्ती घेतली.
दुष्काळग्रस्त होते कणसात चार दाणे, दुष्काळग्रस्त होते कणसात चार दाणे, पक्षी मला उपाशी हुसकावताना आले. झाड होत गेली अवघीच जिंदगी, मग झाड होत गेली, मातीत पाय रुतले मग ते काढताना आले. ही काव्यात्मक भूमिका आपण व्यक्त करून पुन्हा आपल्या मातीत आपल्या माणसांसोबत आलात. प्रशासकीय सेवा बजावून आपण जनसेवेसाठी तत्पर झालात, म्हणूनच जनसेवेसाठी तत्पर झालात, म्हणूनच हा आपला अंतःकरणातून सेवा गौरव. त्यांना माझ्यातर्फे सुद्धा सेवा गौरवासाठी खूप खूप शुभेच्छा. माणसातलं माणूस पण जपणाऱ्या माणसाला सेवानिवृत्तीच्या मी तर म्हणेल की ही तर इथून पुढे.